क्रूरकर्म औरंगजेबाचं कुठलंही स्मारक अथवा कबर ही स्वतंत्र भारत देशामध्ये गुलामीचं आणि अत्यंत यातनांचं एक प्रतीक आहे. त्यामुळे ही कबर पूर्णपणे नष्ट करायला हवी. जर ही कबर शासनानं नष्ट केली नाही तर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल हिंदू समाजाला सोबत घेऊन कारसेवा करून ती कबर उद्ध्वस्त करीन असा इशारा दिल्यानंतर 17 मार्च रोजी सोमवारी औरंग्याची कबर हटाव आंदोलन राज्यभरामध्ये एकाच दिवशी करण्यात आलं. मात्र नागपुरात दुपारी झालेल्या आंदोलनानंतर रात्री महाल परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दंगल उसळली. काही समाजकंटकांनी तुफान दगडफेक सुरू केली. 400हून अधिक लोक हे रस्त्यावरती उतरल्याचं बोललं गेलं. त्यानंतर दंगेखोरांनी जाळपोळ करत 45 वाहनांची तोडफोड केली. 4 ते 5 नागरिकांना जबर मारहाण झाल्याची बातमी देखील माध्यमांमध्ये आली. अधिकाऱ्यांसोबत 34 पोलीस कर्मचारी देखील जखमी झाल्याचं बोललं गेलं. दंगेखोरांना रोखण्यासाठी पोलिसांनी आधी लाठीचार्ज आणि नंतर अश्रुधुराच्या नळकांड्याही फोडल्या. तातडीनं दंगल नियंत्रण पथकाला तैनात करण्यात आलं. परिसरामध्ये संचारबंदी लागू केली असून रात्रभर पोलिसांकडून ऑपरेशन्स राबवण्यात आले, ज्यामध्ये आतापर्यंत 80 आरोपींना ताब्यात घेतल्याचं सांगण्यात येतंय. सोबतच सोशल मीडियाद्वारे अफवा पसरवणारे जवळपास 55 अकाउंट सध्या पोलिसांच्या रडारवरती आहेत. दंगलीचे थरकाप उडवणारे व्हिडिओज आता समोर येत असून ज्यामध्ये दंगलखोरांच्या हातामध्ये तलवारी देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. सध्या त्या ठिकाणी तणावपूर्ण शांतता असून परिस्थिती देखील नियंत्रणात असल्याचं सांगण्यात येत आहे. परंतु नागपुरात पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात दंगल होण्याचं नेमकं कारण काय? ही दंगल म्हणजे खरंच विशिष्ट समुदायाकडून पूर्वनियोजित कट होता का? त्याचीच माहिती आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी कल्पेश. औरंगजेबाची कबर काढण्यात यावी या मागणीसाठी सोमवारी सकाळपासूनच नागपूरमध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं करण्यास सुरुवात केली. शहरातील महाल परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ औरंगजेबाच्या विरोधामध्ये आंदोलकांकडून घोषणाबाजी करण्यात आली.
औरंगजेबाच्या प्रतिमा आणि त्याच्या कबरीची प्रतिकृती बनवून ती जाळण्यात देखील आली. मात्र याचसोबतच एका धार्मिक ग्रंथाच्या प्रती आंदोलकांनी जाळल्याची अफवा पसरली. माध्यमांमध्ये बातम्यांनुसार त्यानंतर त्याच परिसरामध्ये मुस्लिम समुदायाने देखील निदर्शनं केली, परंतु पोलिसांनी त्यांना तिथून हिसकावून लावलं. नंतर मुस्लिम समाजातील लोकांनी नागपूरच्या गणेशपेठ पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांविरुद्ध तक्रार नोंदवून त्यांना अटक करण्याची मागणी केली. मात्र संध्याकाळपर्यंत दोन्ही गटांमध्ये परिस्थिती आणखी बिकट झाल्याची माहिती आली. दोन्ही गटांमध्ये बाचाबाची झाली आणि त्याचं रूपांतर हाणामारीत झालं. रात्री 8च्या दरम्यान दोन गटांमध्ये दगडफेकीला सुरुवात झाली. पोलिसांनी जमाव पांगवण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु एका गटाकडून पोलिसांना देखील लक्ष्य करण्यात आलं. नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्यावरही जमावाकडून दगडफेक करण्यात आली. तुफान दगडफेकीत इतरही अनेक जण हे जखमी झाल्याचं कळतंय. शिवाय मोठ्या प्रमाणामध्ये वित्तहानी झाल्याची माहिती समोर येते. अग्निशमन दल आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत असताना त्यांच्यावर देखील दगडफेक झाल्याची माहिती समोर येते. महाल परिसरात परिस्थिती नियंत्रणात आल्यानंतर रात्री 10:30च्या सुमारास हंसापुरी परिसरामध्ये देखील दगडफेक झाली. वाहनांची तोडफोड करण्यात आली. दंगेखोरांनी विशिष्ट समाजाच्या दुकानांवरती आणि घरांवरती हल्लाबोल केला. त्यानंतर तेथील परिस्थिती देखील नियंत्रणात आल्यानंतर आरोपींच्या शोधात पोलिसांनी रात्रभर सर्च ऑपरेशन सुद्धा पार केलं. आता या दंगलीचं कारण नेमकं काय, या संदर्भात वेगवेगळे दावे आणि अफवा समोर येत असल्या तरी नागपूरचे सह आयुक्त निसार तांबोळी यांनी सांगितलं की बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाच्या कबरीबाबत ज्या ठिकाणी निदर्शनं चालू केली होती त्या ठिकाणी एक मशीद होती आणि तिथं उभं होत असलेल्या लोकांना असं आढळून आलं की औरंगजेबाच्या प्रतिकृतात्मक कबरीसोबत जाळण्यात आलेली वस्तू ही आक्षेपार्ह होती. त्या ठिकाणी जे कापड जाळण्यात आलं त्यामुळे मुस्लिम समुदायाच्या भावना दुखावल्या गेल्या. मुस्लिम समाजाच्या काही लोकांनी असं देखील सांगितलं की औरंगजेबाच्या प्रतिकात्मक पुतळा जाळला यात कोणालाही आक्षेप नव्हता, परंतु पुतळा जाळताना दर्ग्यावरील चादर आणली गेली आणि त्या चादरीवरती कुराणच्या धार्मिक आयाती होत्या, त्या पायाने आणि चपलीने विकृतपणे तुडवल्या गेल्या. आक्षेप त्यावरती होता. हे सगळं पोलिसांसमोर घडत असताना त्यांनी मात्र बघण्याची भूमिका घेतली. त्यांनी न्याय मागण्यासाठी गेलेल्या जमावाची दखल घेतली असती तर आज जमाव शांत राहिला असता, अशा प्रतिक्रिया काही जणांनी देत सरकारला आणि प्रशासनाला दंगली घडवायच्या आहेत का, हेच हवंय का, असा प्रश्न देखील उपस्थित केला. घडलेल्या हिंसाचाराबद्दल प्रतिक्रिया देताना नागपूर मध्यचे आमदार प्रवीण लटके यांनी हा ठरवून केल्याचा प्रकार असल्याचं सांगितलंय. सकाळी जे आंदोलन झालं ते चुकीचं झालं की बरोबर झालं, परंतु त्यामध्ये पोलिसांनी मध्यस्थी केली होती. तो विषय सकाळी संपला होता. पोलिसांनी कारवाई केली, गुन्हे दाखल केले, परंतु संध्याकाळी एका गटाने पूर्वनियोजित कट रचून एक विशिष्ट समाजाला, एक विशिष्ट समाजाच्या दुकानवरती हल्ला केला. हिंदूंच्या घरात घुसले, हिंदूंच्या गाड्या फोडल्या. ज्या रस्त्यांवरती दोन्ही समाजाच्या गाडी राहतात त्या रस्त्यांवरती काल फक्त एकाच समाजाच्या गाड्या होत्या, दुसऱ्या समाजाच्या गाड्या तिथे पार्क सुद्धा झालेल्या नव्हत्या. एकाच ठिकाणी आजूबाजूला हिंदू आणि मुस्लिमांचे दुकाने असताना फक्त हिंदूंचेच दुकानांना टार्गेट केलं गेलं. त्यामुळं हे सर्व ठरवून केलं गेल्याचं त्यांनी आरोप केला. तेथील स्थानिक नागरिकांनी सांगितलंय की त्यांच्या बोलण्यावरून वाटत होतं की हल्लेखोर हे सगळी बाहेरची आहेत. हा सगळा एकच गट होता. त्यांनी गाड्यांची तोडफोड केली, तुफान दगडफेक केली. त्यांनी तोंडाला मास्क लावलेले होते. त्यांच्याकडे पेट्रोल बॉम्ब सुद्धा होते. त्यांच्याकडे अचानक एवढे मोठे दगड काठ्या कुठून आल्या? त्यांनी पोलिसांवरती देखील अमानुषपणे दगडफेक केली. दगड वर पोहोचलेच कसे? एरवी सामान्य घराजवळ न सापडणारे मोठमोठे दगड, स्टाईलचे टोकदार तुकडे, लाकडी दांडे जागोजागी दिसून येत होते. पोलिसांवरती ज्या पद्धतीने वरून दगडफेक करण्यात आली त्यावरून हा पूर्वनियोजित कट दिसून येत आहे.
दरम्यान नागपुरातील या दंगलीवरती प्रतिक्रिया देताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की औरंगजेबाच्या कबरीविरोधात आंदोलन दुपारी झालं होतं, परंतु त्यानंतर संध्याकाळी ही घटना घडली. म्हणजे ही घटना ठरवून केली गेली, ही दगडफेक पूर्वनियोजित होती, हा ठरवून केलेला हल्ला आहे आणि हे दुर्दैव आहे. औरंगजेबाचे समर्थक असणारे काही लोक देशद्रोही आहेत, त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल. या पार्श्वभूमीवरती बोलताना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनीही हिंसाचाराचे अगोदर प्लॅनिंग झालं असावं असा अंदाज व्यक्त केलाय. मात्र कारण काही असलं तरी आता विरोधकांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. नागपूर हे अतिशय शांत शहर असताना त्याला सत्ताधाऱ्यांनी, समर्थक संघटनांनी गालबोट लावलं. हे सगळे मंत्रिमंडळातील बेताल वक्तव्य करणारे मंत्र्यांमुळे झालंय. जाणून बुजून दोन समाजांमध्ये द्वेष निर्माण करणं, भांडणं लावणं हे उद्योग केले जात आहेत आणि हेच सत्ताधारी करत आहेत असा आरोप काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. ह्या नागपुरातील घडलेल्या ह्या हिंसाचाराबद्दल तुम्हाला काय वाटतंय? दर्ग्यावरील पवित्र चादर जाळल्यामुळे ज्यावरती कुराणच्या धार्मिक आयती आहेत त्यामुळे मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्या, त्याची तक्रार पोलिसांनी घेतली नाही, नंतर परिस्थिती बिकट आणि नियंत्रणाच्या बाहेर गेली की औरंगजेबाच्या कबरीविरोधात केल्या गेलेल्या आंदोलनाविरोधात मुद्दाम घडवून आणली, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.